नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 6 मे 2024. मागच्या 2-3 दिवसापासून मी आपल्याला सांगत होतो की मी एक स्पेशल व्हिडिओ करणार आहे, त्याच्यामध्ये आपण इनहेरिटेज टॅक्सवर चर्चा करू. खरा म्हणजे हा घोळ काय, हा सर्वसामान्य नागरिकांना, मध्यमवर्गीयांच्या डोक्याच्या बाहेर चाललाय. इनहेरिटेज टॅक्स म्हणजे वारसा कर कायदा. या कायद्याला सोप्या भाषेत व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीने प्रचंड कन्फ्युजन क्रिएट करत सांगितलं गेलं. वारसा कर कायदा हा कर व्यवस्थेचा एक भाग म्हणून काही देशांनी ॲक्सेप्ट केला आहे आणि प्रत्येक देशामध्ये इनहेरिटेज टॅक्स याचे वेगवेगळे नियम वेगवेगळ्या पद्धतीत अंमलबजावणी होत आहेत. याचं मूळ म्हणजे हा अचानक या निवडणुकीच्या पहिल्या फेजच्या इलेक्शन नंतर बाहेर आला कसा, तर काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये एक विषय आला होता आणि त्या विषयात त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्हाला गरीब व श्रीमंतांमधली दरी कमी करायची आहे. मग त्याच्यासाठी त्यांच्याकडे प्लॅन काय, तर श्रीमंतांचे असणार प्रॉपर्टीज या सरकार जमा करून त्या गरिबांना वाटणं, असा त्यांनी प्लॅन इन शॉर्ट तयार करून इनहेरिटेज टॅक्स हा देण्यासाठी सांगितला गेला. त्यांचं असं म्हणणं होतं की इनहेरिटेज टॅक्ससाठी जो त्यांनी स्टँडर्ड बघितला किंवा ज्या देशाला फॉलो केलं तो अमेरिकेमधला वारसा कर कायद्याचा रेफरन्स हे लोक देत आहेत. मित्रांनो, अभ्यासामधला कुमवतपणा लक्षात घ्या. अमेरिकेमध्ये जर एखादी व्यक्ती एक्सपायर झाली आणि तिची जी स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे त्याच्या 55% रक्कम सरकार जमा करून उर्वरित 45% ही त्याच्या वारसाला दिली जाते. हा वारसा कर कायदा अमेरिकेमध्ये अस्तित्वात आहे असं जे आपल्याला सांगितलं जातं. जर व्यवस्थित अमेरिकेच्या टॅक्स लॉला जर फॉलो केला तर एक लक्षात येतो, अमेरिकेमध्ये हा कायदा फक्त आणि फक्त 50 पैकी, अमेरिकेमध्ये 50 राज्य आहेत, या 50 राज्यापैकी फक्त 6 राज्यांमध्ये वेगवेगळ्या टॅक्स स्लॅबमध्ये हा कर कायदा लागू आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही का बरं अमेरिकेच्या कर कायद्याला आपल्याशी अटॅच करण्याचा प्रयत्न करताय? तुम्ही माझ्या देशातल्या मध्यमवर्गीय बांधवांना अमेरिकन सरकार जशा सुखसोयी देते, मेडिकल फॅसिलिटीज देते, एज्युकेशनल फॅसिलिटीज देते, नोकरी नसेल तर बेरोजगारीचा भत्ता देते, तसं तुम्ही आम्हाला देता का? जर असं देत नसाल तर ह्या कर कायद्याची अंमलबजावणी करण्याची तयारी करू कशी शकतात?
आज भारतामध्ये भारत हा अतिशय समाजप्रिय किंवा भारतीय लोक आपण असं म्हणूया अतिशय समाजप्रिय व पारिवारिक लोक आहेत. आज मी नुसतं माझा विचार करत नाहीये, माझ्या परिवाराचा विचार करतोय, माझ्या समाजाचा विचार करतोय, माझ्या बांधवांचा विचार करतोय. जर मी माझ्या समाजाचा, बांधवाचा आणि परिवाराचा विचार करत मी तीळ तीळ करत कमाई करून जर माझी प्रॉपर्टी डेव्हलप करतोय, माझ्या स्वकष्टाने जर मी प्रॉपर्टी बनवली आहे तर, आणि त्या प्रॉपर्टी बनवत असताना योग्य वेळी जर मी इन्कम टॅक्स वगैरे दिलेले आहेत तर वारसा कर कायदा लावण्याची गरज काय? आज कुठल्याही व्यक्तीने मला स्पष्टपणे सांगावं की मी जो जॉब करतोय तो जॉब मी फक्त आणि फक्त स्वतःसाठी करतोय, माझ्या परिवारासाठी करत नाही. आज प्रामाणिकपणे याचं जर उत्तर पाहिजे असेल कुणाला तर प्रामाणिकपणे शांत बसा, डोळे बंद करा. आणि आता मागच्या 4 महिन्यापूर्वी, 5 महिन्यापूर्वी दिवाळी झालेली आहे. या दिवाळीमध्ये कुठल्या कर्त्या पुरुषाने अथवा स्त्रीने सगळ्यात पहिले स्वतःसाठी कपडे घेतले, साडी घेतली. आधी मुलांचे, भावंडांचे कपडे घेतले गेले, आई वडिलांचे कपडे घेतले गेले, परंतु कर्त्या पुरुषाने अथवा स्त्रीने घेतले असतील तर घेतले असतील, नाही तर सगळ्यात शेवट उरलेल्या पैशांमध्ये स्वतःला ऍडजस्ट केलं का नाही हे मध्यमवर्गीय बांधवांनी स्वतःच्या मनात विचार करावा. आपण नेहमी समाजासाठी, मुलांसाठी करतो, स्वतःसाठी सगळ्यात शेवट ऍडजस्टमेंट करतो. असा ऍडजस्टमेंट करून जगत असताना जर मी काही माझी प्रॉपर्टी केली, आज पुण्यामध्ये एक मध्यमवर्गीय बांधवाकडे 2 BHK flat आहे असं मी म्हटलं, कोथरूडच्या भागामध्ये 2 BHK flat असणं म्हणजे जवळपास 1 कोटीची प्रॉपर्टी झाली. स्थावर व जंगम मालमत्ता मिळून जर 1 कोटी रुपये असतील, त्याच्या जर 55% जर परत सरकारला देणं आलं तर म्हणजे तुम्ही आम्हाला काय म्हणताय, खा प्या मजा करा. याच्यात देशाची अर्थव्यवस्था सुदृढ होणार आहे का? तुम्हाला जर गरीब आणि श्रीमंत यांच्यामधली दरी दूर करायची असेल तर माझं म्हणणं आहे की त्या गरिबांसाठी व्यवसाय उपयोगी प्रशिक्षण द्या, त्यांना कर्ज उपलब्ध करून द्या, त्यांना व्यावसायिक बनवा, त्यांना उद्योगवर्धिनी बनवा आणि त्याच्यानंतर त्यांना श्रीमंत करा. बुडणाऱ्या माणसाला हात देऊन वर काढणं गरजेचं असतो, परंतु तो बुडतोय म्हणून 2 लोक त्याच्यासाठी पाण्यात बुडवून मारणं आणि मग त्या एकाला वाचवणं हे चुकीचं आहे.
मला अनफॉर्च्युनेटली सांगावं लागतो की विरोधी पक्षांनी हा इनहेरिटेन्स टॅक्सचा जो अभ्यास केला आहे तो देखील परिपूर्ण नाही आहे. अहो, तुम्ही ज्या देशाबरोबर स्वतःचं कंपॅरिझन करताय, भारताच्या अर्थव्यवस्थेचं कंपॅरिझन करताय, भारताच्या टॅक्स लायबिलिटीचं कंपॅरिझन करताय, त्या देशातल्या 50 राज्यांपैकी फक्त 6 राज्यांमध्ये वेगवेगळ्या टॅक्स स्लॅबमध्ये 45-55चा रेशो नाही आहे. हा प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या टॅक्स स्लॅबवर हा इनहेरिटेन्स टॅक्स हा अंमलबजावणी केली जाते. तब्बल 44 राज्यांमध्ये अमेरिकेचा हा कर नाही आणि हा कर पहिला हा संपत्ती वाटपाच्या आधी आकारला जातो आणि दुसऱ्या वाटपानंतर लाभार्थ्यावर आकारला जातो. लक्षात घ्या, जेवढं सोपं वाटतंय तेवढं नाहीये. आज देशाला टॅक्सेशनची च्या थ्रू रेव्हेन्यू कलेक्शनची गरज आहे, पण रेव्हेन्यू कलेक्ट करण्यासाठी आधी इन्कम वाढवा. माझ्या भारतीयांचं जर इन्कम वाढलं, माझ्या मध्यमवर्गीय बांधवांचं जर इन्कम वाढलं तर ते आनंदाने टॅक्स पे करतील. टॅक्स कलेक्शन वाढवायचं असेल तर स्पेशल इन्सेंटिव्ह स्कीम्सची अंमलबजावणी करा. ज्या लोकांच्या प्रॉपर्टीवर नजरा ठेवून त्यांच्याकडनंच मतं मागून सत्ता बनवून त्यांचीच प्रॉपर्टी हडप करण्याचं जे कारस्थान विरोधी पक्ष करतोय, मला त्या कारस्थानाला विरोध आहे. म्हणजे माझा मध्यमवर्गीय, एका बाजूला मी लढा देतोय माझा मध्यमवर्गीय बांधव हा उच्चभ्रू व्हावा आणि दुसऱ्या बाजूला त्या उच्चभ्रू व्यक्तीकडनं 45% टॅक्स म्हणून काढून घ्यावं, तर माझा मध्यमवर्गीय माणूस बांधव उच्चभ्रू होईल तरी कोणासाठी? सरकारसाठी? सरकारसाठी मी उच्चभ्रू व्हायला तयार आहे, कारण की टॅक्स देणं माझं आद्य कर्तव्य आहे असंही मी मानतो. परंतु सरकारने त्या टॅक्सेशनच्या अगेन्स्टमध्ये माझी नोकरी गेल्यानंतर, माझा व्यवसाय बंद पडल्यानंतर, माझं वय झाल्यानंतर मला ॲटलिस्ट वैद्यकीय खर्च, मला पेन्शन, मला जगण्यासाठीच्या सुखसोयी, चांगले रस्ते, शुद्ध पाणी, वीज ह्यासारख्या गोष्टीही देऊ नये. पोल्युशन मुक्त वातावरण. आंब्याचा सीझन आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आज जेव्हा तुम्ही आंबा घ्यायला जाताय तर आंब्यावर काजळी येते. कशाने येते? जाणकारांना विचारा. त्या काजळीचं कारण येतोय कुठेतरी पोल्युशनचा इम्पॅक्ट त्या आंब्यावर झालेला आहे, म्हणून ती काजळी पण येते.
पोल्युशन मुक्त वातावरण ही सुद्धा आज तुमची माझी गरज नाही का? टॅक्स लावण्यावर बिंग ॲज अ इकॉनॉमिस्ट मला कधीच ऑब्जेक्शन नसेल, पण जर तो टॅक्स माझ्या देशबांधवांना पिरगळून लावत असेल तर मात्र मला नक्कीच त्या गोष्टीचा विरुद्ध आवाज उचललाच गेला पाहिजे. आणि आपल्या मध्यमवर्गीय बांधवांना हे लोक किती मूर्ख समजतात ह्याचा तुम्ही थोडा विचार करा. मित्रांनो, मत कोणाकडनं मागणार? तुमच्याकडनं मागणार. हेरिटेज टॅक्स कोणावर लावणार? तुमच्यावर लावणार. तुमच्या नंतर तुमच्या प्रॉपर्टीतला 55% नेणार कोण? हे लोक. आणि तुमच्या वारसाला देणार काय? 45%, 45%. म्हणजे तुमचे मतं पण घेणार, स्वतः सत्ता पण उपभोगणार आणि तुमची प्रॉपर्टी पण खेचणार. मी काही एवढा मूर्ख दिसतो की मी माझा प्रॉपर्टी, माझा पैसा, माझं मत आणि तुम्हाला सत्ता उपभोगायला 5 वर्ष सुसाट ही देणार आहे? मित्रांनो, जागे व्हा. उद्या 7 तारीख आहे, तिसऱ्या फेजचं मतदान आहे. विरोधी पक्षाला जागा दाखवण्याची ही खरी वेळ आहे. यांचे मनसुबे क्लिअर आहेत, यांचे मनसुबे क्लिअर झालेले आहेत. यांना काय करायचंय? यांना आपल्या मध्यमवर्गीयांचा पैसा लाटायचा आहे, यांना एका धर्माचा पैसा लाटायचा आहे. असं आपल्याला कदापि होऊ द्यायचं नाहीये. उद्या 7 तारीख आहे. ज्या ज्या मतदारसंघांमध्ये मतदान आहे त्या सर्व मतदारांना माझी विनंती आहे की सकाळी लवकर निघा, उन्हाच्या झळांपासून स्वतःला वाचवा, पण नक्की जाऊन मतदान करा. मतदान आपलं पवित्र कर्तव्य आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. आपली प्रॉपर्टी खेचणाऱ्यांना घरचा रस्ता दाखवायचा आहे. आज मध्यमवर्गीयांनी एकत्र येऊन ताकद दाखवूया. इनहेरिटेन्स टॅक्सबद्दल आपल्याला जर काही शंका असतील तर कृपया मला संपर्क करा, मी आपल्याशी डिटेलमध्ये बोलेल. याच्यावर अजून काही व्हिडिओज येत्या काही काळामध्ये करेल. मला फक्त अपेक्षा आहे, मागच्या 2 फेजमध्ये 60% पर्यंतचं वोटिंग झालं आहे, हे वोटिंग 75, 80, 90% व्हावं माझ्या महाराष्ट्राच्या जनतेकडनं. माझ्या अजून 2-3 फेजचं इलेक्शन बाकी आहे आपल्याकडे. उद्या काही आहे, 13 मेला पुण्यात सकट बाकीच्या ठिकाणी आहे आणि 20 मेचं आहे. या तिघ फेजमध्ये मिळून महाराष्ट्राने स्वतःचा ॲव्हरेज 70-75च्याही पुढे न्यावा, ही मिनिमम अपेक्षा मी आपल्या सगळ्यांसमोर व्यक्त करतोय. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.